नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड इथून. चार दिवस उलटले तरी झाड कोसळल्याचं संकट कायम, प्रशासन झोपेत, नागरिक भयभीत. अंबड शहरातील आठवडी बाजारातील परिसरात चार दिवसापूर्वी आलेल्या वादळी वाऱ्यामुळे झाड कोसळलं. मात्र महावितरण आणि अंबड नगरपालिका या दोन्ही यंत्रणेकडून अद्यापही कोणती कारवाई न झाल्यामुळे नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सौ लक्ष्मीनारायण वाघमारे यांनी संतप्त प्रतिक्रिया देताना लोकआत्मा न्यूज चॅनलला सांगितले की चार दिवस झाले आमच्या घरावर झाड पडून, यंत्रणा रोज सांगतोय पण कोणाला काही देणे घेणे नाही. आमचा जीव सस्ता आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. शेजारी राहणारे सांगोळे यांनी सांगितले की आमच्या शेजाऱ्याच्या घरावर झाड कोसळलं असून त्या झाडाच्या वर विद्युत तारा आहेत. झाड जर त्या तारांना घासलं तर करंट उतरू शकतो आणि गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. अंबड नगरपालिका आणि महावितरण कोणी मेलं तरच दखल घेणार का प्रशासन? नागरिकाचा संतप्त सवाल. अंबड नगरपालिका आणि महावितरण यांचं वर्तन केवळ उदासीन नाही तर कायदेदृष्ट्या गुन्हेगारी दुर्लक्षासारखं आहे. पावसाळ्याच्या तोंडावर असताना अशा अपघातग्रस्त ठिकाणी तात्काळ कारवाई न करणं ही लोकशाहीतील गंभीर शोकांतिका म्हणावी लागेल. लोकआत्मा न्यूज प्रशासनात स्पष्ट इशारा देतं की जर एखादी दुर्घटना घडली त्याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनावर राहील आणि नागरिकांचा आवाज जर असाच दुर्लक्षित राहिला तर लोकांचा उद्रेक होणं अटळ राहील.
लक्ष्मीबाई नारायण वाघमारे, आठवडे बाजार.
काय झालेलं आहे?
ते झाड पडलेलं आहे, वारं पाऊस आला त्या दिवशी आमच्या घरावर.
हां.
तर आम्ही सगळीकडे सांगितलं, लाईट ऑफिसमध्ये बी सांगितलं, नगर परिषदमध्ये बी सांगितलं आमच्या घरच्या आहे ना, तर कोणी येईना नाही, कोणी पाहिना नाही, काही नाही. इथं उतरलं का ना असं झालं का, आमच्या इथून मोठी लाईट गेलेली आहे. ते म्हणते उतरलं का करंट, करंट उतरलं असलं तरच आमच्याकडे या आणि मग आम्हाला सांगा. आम्हाला हे दुकान उघडता येणार नाही, काही नाही. याच्यावर चार दिवस झाले झाड पडलेले आहे. आम्ही झाडावाल्याला सुद्धा सांगितलं हे झाड तोडा म्हणून, ते सुद्धा हे झाड तोडीना नाही. ते म्हणते तुम्हाला कुठं जायचं तर जा, काय करायचं तर करा, आम्ही काही तोडीत नाही. ते सगळे मराची वाट बघायला लागली. शासनाला विनंती आहे की हे झाड लवकरात लवकर काढून न्यावा आणि हे झाड जर लवकर काढून नाही नेलं, जर घरात कोणाला काही झालं तर याला जिम्मेदार शासन राहील.
सुंदरराव सांगुळे, राहणार आठवडे बाजार.
राहणार? बर, काय झालेलं आहे आई?
ते आमच्या इथं पत्रावर झाड पडलं ना, तर आमची तार आहे, आमच्या लाईन आहे इकडून सगळ्या. त्यांना झाड काढा म्हणलं, त्यांनी ते काढलं नाही. आणि ते समजा करंट जरी उतारला तर आमच्याही घरात येऊ शकतो ना करंट. आम्हाला भीती येईल त्याची लेकरा बाळाला.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. अशा नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.